सध्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव एवढा भयंकर वाढला आहे की सतरा अठराशे पेशंट झालेत. यासाठी जी साखळी मोडण्यासाठी पुन्हा एकदा उस्मानाबादमध्ये कडक प्रकारचे लॉकडाऊन व्हायला पाहिजे. कडक म्हणजे जसं मार्च मार्च एप्रिलमध्ये लॉकडाऊन झालं होतं का, त्यात त्याची पुनरावृत्ती ह्या पुन्हा व्हायला पाहिजे. लॉकडाऊन करून शटर खाली घेऊन नुसतं लॉकडाऊन उपयोगच नाही. लोक कुठं चालले, दवाखान्यात चाललो, कुठं चाललो, बँकेत चाललो, उपयोग नाही. टेबल सीट टेबल सीट लोक फिरायला लागलेत. त्याच्या त्याच्यामुळं ही जी जोपर्यंत साखळी तुटत नाही तोपर्यंत हा कोरोना म्हणजे प्रादुर्भाव कमी कमी होणार नाही. आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये वीस ते बावीस डॉक्टर पॉझिटिव्ह झालेले आहेत. त्यामध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये कॉट नाही, पेशंटसाठी म्हणजे तिथे व्यवस्था नाही. साठ सत्तर ठिकाणी आपल्या ठिकाणी म्हणजे एरियामध्ये कंटेनमेंट झोन ही केलेला आहे. त्याच्यामुळे एवढा प परिणाम भयंकर झालेला आहे. हिची साखळी तुटण्यासाठी आमची कलेक्टर मॅडमला अशी मागणी आहे की जो पहिला टाईम होता आठ ते दोन मार्केटमध्ये, दुपारच्या नंतर लोकच नसल्यामुळे त्याच्यामुळे पाच वाजे सात वाजेपर्यंत टायमिंग वाढून उपयोग नाही. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढ वाढायला लागला आहे आणि इकडे मॅडमने टाईम वाढवलेला आहे. त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की आठ ते दोन नंतर पुन्हा एकदम कडक असं म्हणजे माणूस न फिरला पाहिजे, तर फौजदारी गुन्हे दाखल करा वेळ पडली तर, पण ही साखळी तुटणं गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या कलेक्टर मॅडमला अशी विनंती आहे की पुन्हा एकदा आठ दिवस कडक म्हणजे कडक एकदम दिसले तर तुम्ही म्हणजे त्यांना मारा हा करा, फौजदारी गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची आमची विनंती आहे.
नागरिकांना काय आव्हान असेल?
नागरिकांनी जर काम असेल तरच बाहेर पडा. उगा दुधाला चाललो, दवाखान्यात चाललो, हे चाललो, टेबल सीट फिरणे हे म्हणजे आपल्यासाठी जीवाला धोका आहे. शासन शासनाचं काम करत आहे, पण आपण सुद्धा आपण काळजी जीवाची काळजी घेणं गरजेचं आहे. पण कुठला समोरचा माणूस कसा आहे आपल्याला सांगून येणार नाही. हां, कारण शासनाकडे बी हातभर म्हणजे यंत्रणा कमी आहे, डॉक्टर कमी आहेत, यंत्रणा कमी असल्यामुळं आपण त्यांना सहकार्य करा, शासनाला सहकार्य करा व काम असलं तरच बाहेर पडा, अशी आमची नागरिकातून एक विनंती आहे.